अहो ऐका की, तुम्हाला आपल्या लग्नात माझ्या वडिलांनी 1 तोळा सोन्याची गोप दिलते, आठवते का?
होय आठवते की, तुझ्या बापानं 1 तोळा सोन्याची गोप देऊन मोठी लट तोप दिलती, ते बी चांगलंच आठवतंय.
मायसून बाई.
हा नाना.
भांडे जरा मनगटातून ताकद लावून घास, त्या परातीत मग तोंड दिसलं पाहिजे बघ.
एक काम करते नाना, उद्यापासून ना आरशावर जेवायला देते, असं खायचं ना असं बघत बसायचं. जोर लावून घास म्हणे.
लईच लांब जीभ करून बोलालीस गड्या.
घास तुला जसं घास वाटतील तसे.
अहो माझ्यासाठी एखादा उखाणा बोला की.
उखाणा बोलू का? बरं ऐक. काळ्या काळ्या सालीत पिवळा पिवळा फुटाणा, काळ्या काळ्या सालीत पिवळा पिवळा फुटाणा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या जिंदगीचा झालाय कुटाणा, आणि वरून मला सारखंच म्हणती अहो माझ्यावर पैसे लुटाना.
त्यांचे पप्पा मला एक चांगलं ड्रेस घ्या की.
इंगरे हेंडगा आणि माकडाला काकडी अप्रूप, कोल्याला करडी अप्रूप. काय गरज आहे ते हाय की ड्रेस, एक ड्रेस घ्या म्हण.
नाही माय, हे जुन्न होऊन गेल्या, किती बार लेवा ह्यालाच.
इंगरे आणि मी म्हणलाव की कवा तर तू बी जुनी झालीस म्हणून दुसरी आणतो म्हणून.
अहो मला सांगा, मी तुमची कोण?
बायको.
तुमचं घर कोण सांभाळते?
बायको.
तुम्हाला रोज जेवण कोण बनवून देते?
बायको.
सासूबाई रोज कुणाच्या नावानं खडे फोडते?
बायकोच्याच की.
शेजारची जी तुम्हाला रोज टुकू टुकू बघत्या ती तुमची कोण?
दुसरी बायको.
नाही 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 नाही, वाटणी झालीच पाहिजे. मी या बाया संग एक मिनिट सुद्धा राहू शकणार. अहो तोंड का बघायला, बोलो की गावातली चार माणसं. मी बी माझ्या बाबाला फोन लावतो.
बाई तू ननकी सून हो, सांग शेत कुणीकडचं पाहिजे तू या म्हणावर.
वरलाकडचं बी द्या आणि खाल्लाकडचं बी द्या.
मग याय ना काय भीक मागतील काय तुला सगळं शेत देऊन?
बरं बरं, मग वरलाकडचंच द्या, ती भिजवणीचं आहे.
बाई मोह तर म्हणणं आहे तुम्ही एका जागीच राहा, एका जागी राहिलेलं कसं आहे का ते?
अहो अनासा, तुमचं लाख खरं व्हय, लाख बरोबर होय, पण या दोघीला बी हे कळायला पाहिजे की सकाळी उठलो तो असून माग कर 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 वायली ऊन मिरचू भाकर खाल्लेलं परवडते. बस तुला नुसता कामाचा कटाळा आहे, खाल्लं की जागीच लांब पडतोस आणि आमच्यावरच उलटा आळ घ्यालीस काय? मी म्हणलो की यावायचं मला तोंड सुद्धा बघू वाटणार चाललंय म्हणून. आणि.
राहिला प्रश्न घराचा, तर मला हे ढाळच वसरी आणि गावात जे आहेत ना दोन फलाट आहेत की नाही, तर पाराकडचं मोठा फलाट पाहिजे. हा मट्टी आणि हास, आम्ही काय रस्त्यावर राहू का तुला सगळं देऊन?
बरं मग कोण कोणात राहणार आहे?
सासू सासरे तर तिच्या संगच राहतील, कारण सासू तिचं तर लय जमते की, आणि जमना गेलं तर ते जातील निघून काशीला. पण मी मयामध्ये ठेवून घेणार नाही, मी आता सांगालो सगळ्याला.
होय, पण या मोठ्या माईचं काय करावं?
मोठी माईला घेऊन जा तुम्ही तुमच्या घरी.
आहे बाई, मी तर वाटणी करायला आलोय.
हे कढई इला द्या, हे कढई मी ठेवून घेतो. आणि मया लग्नातले भांडे तर मी ठेवून घेणारच आहो, पण घरात जे सगळे भांडे आहेत त्याच्या दोन हिस्से होतील.
आणि बाई लेकीचं कोण करणार आहे?
ही मोठी जाऊ होय की माय, जे सासू सासऱ्याचं शेत खाईल त्याच्यातच बाई लेकी जातील. मग आता येण्याचं.
लग्न करून आलेल्या सुनेवर घर तोडण्याचा आरोप तर असा लावला जातो ना, जसं काय ती यायच्या आधी हे सगळेजण एकाच ताटात जेवायचे.
अगं संध्या, तू माझ्यासाठी काय काय करशील का?
मी तुमच्यासाठी पाहिजे तर माझा जीव देऊ शकतो. तुम्ही काय सांगशील ते सगळं करू शकतो, कारण नुसतं तुम्हाला किंमत तेवढं देणार नाही.